नमस्कार, मी अनन्या, अनन्या डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत नदीवर गौरी आणायला. कारण आम्ही नेहमी काय करतो, नदीवर तरी जातो नाहीतर व्हाळीवर तरी जातो. आज यावेळी व्हाळीला पाणी नव्हतं म्हणून आम्ही नदीवर आलो. आणि नदीवर सगळ्या सगळ्याजणी आपल्या गौरी गौरी आणायला आलेल्या होत्या आणि त्याच्यात आम्ही गेलो. आणि इथे नदीला सुंदरसं पाणी होतं. निताईने तांब्या भरला आणि ती पुन्हा गौरीचं पूजन करायला वरती गेली. वरती म्हणजे तिथेच वरती गेली आणि मी पाण्यात उतरले पाय भिजवायला. आणि इथे आम्ही लंगडत लंगडत आलेलो आहोत <laughs> कारण आमच्या दोघींचा ॲक्सिडेंट झाला आणि आमच्या दोघींच्या पण पायाला लागलेलं, म्हणून आम्ही लंगडत लंगडत आलेलो. आणि इथे निताईन शेणाने ती जमीन सारवून घेतलेली आहे, सारवते आणि हात धुवून तिने पुढचं काम करायला सुरुवात केलेली आहे असं मी म्हणते. आणि तिने आता इथे स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक काढून ती हळद कुंकू पिंजर सगळं वाहणार आहे. आणि त्याच्या पुढचं आता तुम्ही बघा, ती वेगवेगळ्या म्हणजे गौरीचं रूप मानलेल्या जातात त्या भाज्या, भाज्या म्हणजे भाज्या नाही पत्री ते तिथे फुलोरा तिथे तिने ठेवलेला आहे.
पत्री, फुलोरा, फुलोरा,
त्याच्यात काय काय ते मी सांगते. हळदीची पानं आहेत, सोनतळ, तिरडा.
सोनतळ, तेरडा. हम्म.
सोनतळाला अजून काहीतरी म्हणतात ना ग,
हम्म, काय आठवत नाही मला.
आठवत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. इथे दिवा लावलेला आहे, विडा ठेवते निताई. आम्ही तर सगळं ते झाकून आणलेलं होतं एका कपड्यातून. तुम्हाला इथे निताईचा हात दिसतोय बांधलेला, तेच ॲक्सिडेंटमुळेच तो बांधलेला आहे. आणि इथे वेगळीच अशी हे आहे, काय म्हणतात, प्रथा की आता हे झालं सगळं पूजन बिजन,
हम्म. की पाण्यात जाऊन
हळदी कुंकू लावलं आणि मग सगळ्यांना हळदी कुंकू लावला.
हम्म.
आणि तिथे आल्यात त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती वगरबत्ती पेटवली,
हम्म. पूजा केली,
पूजा केली. एकाच शब्दात सगळं सांगून टाकते. पूजा केली आणि आता नैवेद्य, नैवेद्य काय होता, लाडू.
नैवेद्य दाखवलं, लाडू, हम्म.
त्याच्यावर त्याला स्वाहम केलं, त्याच्या बाजूने पाणी टाकलं की आणि पाया पडून डायरेक्ट
हम्म.
म्हणजे पाया पडून हळदी कुंकू लावून एकमेकींना पाण्यात, त्या नदीच्या पाण्यात जायचं, तर तांब्या भरायचा,
आणि
पाच डोळे मिटून पाच खडे, पाच की सात, सात खडे घ्यायचे.
सात. सात.
आता इथे दिसत असेल तुम्हाला, डोळे मिटून पाच तांब्या भरायचा आणि पाच किंवा पाच नाही सात खडे घ्यायचे डोळे मिटून आणि त्यांना तांब्यात टाकायचं ना, तांब्यात टाकायचं
हम्म. आणि घरी जाताना मागे वळून बघायचं नाही,
आणि घरी घरी जाताना मागे वळून बघायचं नाही. आणि इकडे ती बाकीच्या बायकांसोबत जी मुलं आली ती खेळत होती तिथे, आणि बोलायचं सुद्धा नाही, मागे वळून बघायचं नाही,
बोलायचं नाही. हम्म.
दे अनन्या, घंटी दे, वाजवतो.
बोलायचं सुद्धा नाही. आणि जाताना मी टन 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 घंटी घंटी वाजवत होते आणि तेही मागून येत होती तोंडात विडा ठेवून ती येत होती आणि मी घंटी वाजवत होते. आणि आम्ही आम्ही त्याच पाऊल वाटेने घरी निघालो. मी माझ्या आईच्या साडीचा ड्रेस शिवून घेतला होता आणि तोच घातला, तो कधीच शिवून घेतलेला होता. आणि असंच आम्ही हळूहळू पुढे निघालो. इथे सगळे भिजलेले होते, फक्त माझ्याशिवाय, फक्त माझ्या ड्रेसशिवाय. हां, नक्की सगळे भिजलेले होते. आणि हा जो तुम्हाला दिसतोय येल्लो आणि ब्लॅक ब्लॅक शर्ट घातलेला, त्याने शर्ट नव्हे टी शर्ट, त्याने पाण्यात बम पेटवून वाजवले, फुटला तो बम. आणि आणि आता आम्ही घरी आलो. घरी आल्याबरोबर सग आमच्या घरातली संगीता आजी आणि अलकाई बाहेर आल्या. त्यांनी आमच्या पायावर दूध टाकलेनी,
औक्षण केले.
अंशक दूध टाकलेनी, त्याच्यावर पाणी टाकलेनी आणि औ औक्षण केल्यानी,
आरती. हम्म.
हळदी कुंकू लावलेनी. तोपर्यंत मी घंटीच वाजवते. हा, मध्येच माझ्या हातातून घेतलेली, पण तोपर्यंत मी घंटीच वाजवते घरात जाईपर्यंत. आणि आम्ही जे घरी गेल्यावर, घराच्या आत गेल्यावर तुम्हाला दिसेल, आम्ही पावलं काढलेली. हम्म ती आम्ही पावलं काढलेली, ती आम्ही कशाने काढलेली असावीत गेस करा, कमेंटमध्ये सांगा.
अरे माती कावलाय कुठं? सगळी इथं आहेत, लावला पण नाही अजून.
मी नाही सांगणार आहे, तरी पण मी सांगतेच. ती चुन्याने काढलेली होती.
ह्याच्यात चुन्याची ठसे होते, मूठ धरायची, ते चुन्याच्या पाण्यात बुडवायची, एक एक करून पावलांसारखी काढायची आणि त्यांच्यावर बोटं काढायची पाच.
मूठ
तर ती बघा दिसली असतील. आणि हे आम्ही घरात आलो आणि तिला ते ताट गौरीचं ते गणपतीच्या समोर ठेवलं आणि तिला पूर्ण घर दाखवलं. किचन फिरवून आणलं तिला, गॅस जवळ असं ठेवलं टेकून, परत उचललं, दाखवलं. आम्ही मागची पडवी दाखवली, पडवी म्हणजे खोली, आणि परत पुन्हा तिला इथे आणून तिच्या जागेवर आणून ठेवलं. आणि नंतर आम्ही संगीता आजी, माझी एक काकी, ह्यांनी सगळ्यांनी साड्या नेसवल्यानी, साड्या नव्हे साडी नेसवल्यानी गौरीला. आमच्याकडे गौरीचा पुतळा आहे, म्हणजे कमरेपासून वरचा भाग आहे, खाली स्टँड आहे, तो इथे हे आणि मुखवटा. ही साडी मला खूप आवडली, ऑरेंज कलर, त्यावर मॅचिंग ब्लाऊज रेड कलरचं, त्याला सोन्याच्या कलरच्या पट्ट्या, ते मस्त होतं. आणि हे तुम्ही बघू शकता मी काय काय केलं, कारण इकडून तिकडून सगळे फिरत होते. हे सगळं करायला किती एक तास गेला. आमचा गौरीचा मुखवटा नीट बसत नाही, सैल बसतो, म्हणून आम्ही त्याला हे गुंडाळलं, पॅकिंग टाकलं आणि इकडे तिकडे सगळं पडलेलं होतं.
पॅकिंग टाकलं,
इथे माझी आजी उभी आहे आणि सगळं पदर बिदर झालं, टाकलं, मस्त दिसत होतं. जोपर्यंत म्हणजे मस्त दिसत होतं जोपर्यंत तिला बांगड्या घातल्या नाहीत, दागिने घातले नाहीत, तोपर्यंत चांगलं.
दागिने.
<coughs> तिला आंबड्याला काही लावलं नाही तोपर्यंत ती चांगली दिसत होती. पण जेव्हा हे सगळं केले नी तेव्हा ती अजून मस्त दिसत होती. तिला बांगड्या वेगवेगळ्या प्रकारच्या, एकाच प्रकारच्या होते, एकच वेगळी होती. हिरव्या बांगड्या, तिथे एक सोन्यासारखी दिसणारी एक बांगडी, मोठमोठे दागी दागिने, मंगळसूत्र अशा तऱ्हेने आम्ही तिला सजवलं. आणि मागे आंबेडा, आंबेड्याला फुलांचं हे वेणी बांधली आणि हे सगळं होईपर्यंत नथ घातली आणि हे सगळं होईपर्यंत लाईट रपुचक्कर झालेली होती.
वेणी. नथ घाल.
<laughs> सगळं झालं आणि पाच ते दहा मिनिटं आधी लाईट गॉन. त्याच काळोखात आम्ही बघितलं, तिला उचलून ठेवलं आणि पुढचा व्हिडिओ त्याच काळोखात बॅटरी लावून शूट केलेला आहे. आम्ही काही करू शकत नाही. ह्या बसलेल्या आहेत जोपर्यंत त्यांचं काम मिळत नाही. <laughs> मग सगळं हळूहळू होईपर्यंत
एक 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 सगळं सजवत गेलो.
एक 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 सजवत होईपर्यंत एक तास होऊन गेला, ते सुद्धा कळले नाही. मी कॅमेरा सेट करून नुसती बसून होते मागे. आणि मग पाणी सांडू नये म्हणून हा तांब्या त्या स्टँडच्या मागे लावलाय. इथून मी अशी शूटिंग केलेली आहे. खूप साऱ्या निऱ्या आणि ही आमची गवर आणि तो आमचा गणपती बाप्पा,
हम्म.
जो बालगणेश आहे. बालगणेशची मूर्ती आहे ती. नाही, एक एक तिच्या गौरीच्या हातावर मेहंदी आहे, ती मला खूप आवडते. ती दरवर्षी बघते मी, तरी पण अजून कंटाळा आला नाही बघून, मला ती अजून आवडते. आणि मग तिला संगीतांची त्या पोटरीत काहीतरी बांधले, तांदूळ काय
तांदूळ. ते तांदूळ वाढतात असं म्हणतात.
होय काय, पाणी सांडू नये.
हम्म.
आम्ही दरवर्षी तिला त्या तांब्याला आत ठेवतो, पण यावर्षी जास्तच पाणी भरल्यामुळे आम्ही तिला जास्तच पाणी म्हणजे सांडू नये म्हणून तिला त्या तांब्याला आम्ही मागे ठेवलं आणि गौरी आम्ही बसवलेली आहे. ते आपली गौरी गणपती वर्ष गणपतीपेक्षा दरवर्षीच मोठी असते ना.
हम्म. हम्म.
हम्म कारण कारण ती उभी असते आणि गणपती बाप्पा बसलेला असतो.
ती उभी आहे, गणपती बाप्पा पण.
काय करायचं, गौरी पण बसवायला हवी ना. <laughs>
हम्म. ते लाईट गेले ते बघ.
आत्ता लाईट गेली सगळं होईपर्यंत. का होतं दरवेळेस मला कळत नाहीच. आणि हा आमचा बालगणेश गणपती. आणि हे सगळं होईपर्यंत झालं आणि शेवटी आम्ही सेलो टेप घेतली, तिला डबल टेपच्या ह्याच्या रूप रूपांतर केलं डबल टेपमध्ये आणि गणपतीच्या कानाला लावली आणि पदर लावला.
हम्म.
मग सगळं झालं, त्या एका समईच्या उजेडावर आम्ही होतो. आणि ह्याच्यानंतर हे सगळं झालं आणि ह्याच्यानंतर यांनी काय करावं, तर एकमेकींना हळदी कुंकू लावलेनी आणि गौरीची ओटी भरलेनी. ती पण वेगवेगळी नाही, एकाच एकीनेच ओटी भरलेन आणि बाकीच्यांनी तिला हात लावले नाही. आणि ही आम्ही चुन्यान काढलेली पावलं. तर गेल्या वर्षीची पाव कुंकवाची पावलं पण दिसत होती. आणि ही आमची गौरी आणि हा आमचा गणपती एकत्र दाखवते. आणि इथे आमच्या घरी आमच्याच बाजूला राहणारे, म्हणजे आमच्या नवीन घरी बाजूला राहणारे एक दादा दादा दीदी आले,
पिंकू मामा.
पिंकू मामा आला आणि त्यांनी पूजा केली नाही आणि पूजा केली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे निवेद
नैवेद्य भाकरी भाजीचा.
नैवेद्य केलेला आहे भाकरी भाजीचा, म्हणजे गौरीला आवडणाऱ्या सगळ्या भाज्यांचा निवेद. तर असं झालं आमच्या गौरी गौरीचं आगमन. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड सबस्क्राईब.